हातकणंगले शहरात येथील पाच तिकटी परिसरात असलेल्या जुन्या काळातील जिल्हा परिषदेच्या कन्या विद्या मंदिर शाळेतील दोन वर्गखोल्यांची पडझड झाली होती. दहा वर्षापूर्वीच तत्कालीन गट शिक्षण अधिकाऱ्यांनी लेखी आदेशाद्वारे सदर खोल्यांचं निर्लेखन व तात्काळ सदर बांधकाम उतरून घेण्याचे आदेश दिले होते. मात्र गेल्या चौदा वर्षापासून प्रशासनाने या न त्या कारणामुळे सोयीस्कर दुर्लक्ष केल्याने त्या खोल्या आणखीनच धोकादायक बनल्या होत्या. शहरातील सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थी या शाळेमध्ये शिक्षण घेत आले आहेत. मात्र प्रशासनातील हेव्यादाव्यांमुळे सन दोन हजार दहा पासून या खोल्यांकडे दुर्लक्षच करण्यात आलं होतं. तत्कालीन गट शिक्षणाधिकारी यांनी लेखी आदेश देऊनही संबंधित प्रशासनाकडून कुठलीच कारवाई करण्यात आली नाही. गेल्या चौदा वर्षामध्ये संबंधित वर्गखोल्या आणखीनच धोकादायक बनत गेल्या. त्यामुळे शाळेत शिकणाऱ्या शहरातील विद्यार्थ्यांना त्याचा फार मोठा धोका होता. हीच बाब लक्षात आल्यानंतर शहरातील सामाजिक कार्यकर्ते अनिस मुजावर यांनी याबाबत स्थानिक प्रशासनासह गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे याचा पाठपुरावा केला. एकीकडे जिल्हा परिषद शाळांच्या पटसंख्येची अवस्था दयनीय झाली आहे. त्यामुळे शासन स्तरावरून जिल्हा परिषद शाळांचा दर्जा सुधारण्यासाठी विशेष प्रयत्न केले जात आहेत. मात्र दोन हजार दहा साली धोकादायक ठरलेल्या खोल्यांचं बांधकाम उतरवण्यासाठी जर प्रशासनाला चौदा वर्षाचा कार्यकाळ लागत असेल तर जिल्हा जिल्हा परिषद शाळांचा दर्जा सुधारेल कसा, असा सवाल आता उपस्थित होतोय. सामाजिक कार्यकर्ते मुजावर यांच्या पाठपुराव्यामुळे प्रशासनाला जाग आली. तालुका शिक्षण विभागाकडून श्री नाईक यांनी इमारतीची पाहणी करून निर्लेखन केलेल्या खोल्यांचे अवशेष लिलावात काढण्याची प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश दिले. त्यामुळे चौदा वर्षाच्या वनवासानंतर अखेर त्या धोकादायक खोल्यांचं निर्लेखन प्रक्रियेला मुहूर्त मिळाल्यानं पालकवर्गातून समाधान व्यक्त होत आहे. यावेळी बोलताना सामाजिक कार्यकर्ते अनिस मुजावर म्हणाले, सध्या अर्धवट पडलेली खोली धोकादायक असून शाळा शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना त्याचा धोका आहे. कोणतीही दुर्घटना होण्याआधी शाळा प्रशासनानं व शिक्षण विभागानं सदर ठिकाणी सदर प्रकरण निकालात काढणं अपेक्षित आहे, असं सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.
घेतलं, पंचायत समितीला दिलं, त्यांना पण दिलं. घेत असल्या घ्या म्हणलं तुम्ही करून. ते काय म्हणले, ती माझं मी काढतो, माझं मी करतो आणि वरनं बजेटला माझं मी करा म्हणलं, आमची काय अडचण नाही.
बर.
नाही नाही, पण उतरवायला पाहिजे आत्ता.
ते मला ते काय म्हणले माहिती आहे का तुम्ही,
कोण होते? नंदुमाळे होते का कोण होते?
चव्हाण सावर्डे ते बांधलेलं.
अक्षय चव्हाण ना.
मग ते काय म्हणले, त्यांचा ते हे होता, तो म्हणला आम्ही सर हे करून फंड लावतो ना, आम्ही बांध आम्हीच काम करतो अण्णांचं सांगू करा म्हणलं, आमची काय अडचण नाही, कोणी पण करा.
म्हणूनच मी तुम्हाला सांगालो.
पण साहेब, हे तोंडी झालं हे. आता हे परत आणि सहा महिन्यानंतर.